हॅलो. हॅलो.
हा.
केला होता फोन मी त्याला.
हा.
तो म्हणतोय कळलं माझ्या कानावर आलं ते आपण त्यांना पैसे दिले म्हणला सगळेच. पण आता ती लोक म्हणला त्यांना अधिकार आहे ना म्हणला ते.
हं.
ते काही होणार राहिलं म्हणला मंत्रालयातनं खूप प्रयत्न केलेत आपण.
मी देऊन करू शकतो करून.
मग तुम्ही भेटा त्यांना.
हा, कारण त्यांची फाईल जे दोन व- म्हणजे सात आठ वर्ष झाली पडलीत ना, त्यांना क्लिअर होत नाही, अपडेट करता येत नाही.
हा. हम्म.
ज्यांच्यावर मी केलाय का ते करते ते, आणि त्यांनीच माझ्या परत परत त्या तीन प्लॉटला मग हात घातला, कारण माझी इकडे डील झाली, पण त्यांना कळलं ना मला कमिशन एवढं भेटते.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांनी कुसळकरांमार्फत ते केले. मग कुसळकरांना त्यांनी माझं नाव सांगितलं.
हम्म.
मग ते म्हणले मरुदे राहुल करतोय ना तो एक देतो विषय सोडून, आम्ही तीन करून देतो.
हम्म.
पण मी जो विषय करतोय तो प्लॉट चांगला आहे, कुसळकर त्याच्यात तो खड्ड्यात आहे. त्यांनी रेट कमी केला, त्याच्यामुळे मग आमची पाच दिवसापूर्वी परत मिटिंग झाली आणि त्यांनी मला रेट कमी करायला लावला, ते प्लॉट घेत नव्हते. मी त्यात परत ऐंशी लाख कमी केले त्यांना आणि ती डील केली.
अच्छा. ते म्हणलं की जाऊ दे म्हणलं मी त्यांच्या विरोधात कोर्टात जाईल म्हणलं ते जर असे करत असेल तर असं म्हणलं, कारण आपल्याकडे कागद कागदोपत्री सगळं आहे म्हणलं.
त्याला.
हॅलो.
ऐकलंय?
हॅलो.
आता या विषया ह्या एका रेकॉर्डिंगहून तुमच्या, आणि आत्ताचं आहे किती तारखेचं, चोवीस डिसेंबर. आता तुम्हाला दिसेल की नाही दिसत नाही बघा, इथं चोवीस डिसेंबरचं रेकॉर्डिंग आहे दोन हजार चोवीसचं, मी तुम्हाला जे ऐकवलं ते आत्ताचं बरं का. मला याच्यातनं एकच सांगायचंय, ह्या रेकॉर्डिंगमध्ये काय ऐकायला आलं, जमिनीचा व्यवहार, ठीक आहे, जमीन खरेदी विक्रीचा व्यवहार. ह्याच्यात कुठं काय वेगळा शब्द आहे किंवा काय, जर एखाद्या व्यक्तीचं कुणासोबत तरी काहीतरी आहे, काहीतरी वेगळा शब्द येईल ना, बरोबर की नाही? ठीक आहे, प्रत्येक व्यक्ती असते की ठीक आहे त्याला एखादी व्यक्ती आवडतीये, तशी कदाचित त्या व्यक्तीला मी आवडले असेल, परंतु त्याचा संसार आहे, त्याचे लेकरं बाळ आहे, त्या सगळ्या गोष्टीला जाणून आणि मी त्यातली नाहीये, मला त्या गोष्टी नाही करायच्या, मी त्याला नकार दिला, ह्याच्यात माझा काय दोष मला सांगा ना, बरं का. एकतर्फी त्याच्याकडनं होतं पण मी नकार देत होते, ठीक आहे. आम्ही का बरं जोडून होतो तर आम्ही कामं अशी सोबत करत होतो की ज्यामुळे मलाही दोन रुपये भेटायचे, त्यालाही दोन रुपये भेट, काय जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार. तुम्ही क्लिअर ऐकलंय काय आहे ते. अशा भरपूर रेकॉर्डिंग आहे ज्या मी ऐकवणार तुम्हाला नक्कीच, की ज्याच्यामध्ये जमिनीच्याच व्यवहाराच्या बद्दलच आम्ही बोललेलो आहोत. आता हिनं काय सांगितलं ना, ते काय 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 रंगवलं की मला मारलं, काय ग बाई, वरदेव बसलाय, घाबर त्याला जरा. ज्या वेळेला मी हिला सांगितलंय की बाबा एकतर्फी त्याचा आहे, मला मी नाही बोलतेय त्याला, मला नाही आवडत या गोष्टी, त्याला सुखाचा संसार आहे, अगदी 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 धारे दादा अगदी मला माहिती आहे, मला त्याच्या संसारामध्ये विष नाही घालवायचंय, मला सांगा ह्याच्यात माझं काय चुकलेलं आहे, जे आरोप ही बाई माझ्यावर लावते किती चुकीचं आहे ना, किती चुकीचं आहे. ज्या वेळेला ही माझ्या घरी आली ना तर मला सांगत होती, अगं तू किती सुंदर दिसते समोरून, मी तेव्हाही तुला बोलणार होते आणि काय हरकत आहे तुला, मरू दे ना त्याच्या घरचं. हे ही सांगत होती मला, हे मला ही सांगत होती, मरू दे ना तिकडे, जाऊ दे ना, तुझं बघ ना, तुझं बघ ना, आतापर्यंत तुझं घर झालं असतं, सगळं झालं असतं, तुझ्या मी जर तुझ्या जागी इतकं बोलणं होतंय, मी जर तुझ्या जागी असते ना तर मी काय केलं असतं. म्हटलं नाही, तू करू शकते, मी नाही करू शकते. माझा पिंड तो नाहीये, माझा स्वभाव तो नाही. नाही देत मी लक्ष, परंतु कुठल्याही गोष्टीला लिमिट असते ना, कुठल्याही गोष्टीला लिमिट असते की नाही. खरं माझ्याकडे सगळं आहे, हिच्या सुद्धा रेकॉर्डिंग आहे सगळ्या, की ज्या वेळेला मी तिला सांगितलं माझ्या डोक्यावर खलबत्त्याची मुसळी पडली, वरवंट्याची नाही. वरवंट पाट्या वरवंट पाट्या वरवंट्याने मला सांगा काय किचन वाट्यावर मी वाटणार आहे? खलबत्त्याची मुसळी पडली होती आणि मी तेव्हाही लाईव्ह मध्ये बोलले होते ते. हिनं त्याला काय रंग दिलाय बरं का. हो, वाद झाले होते हे मी तिला सांगितलं होतं की अगं वाद झाले त्या टेन्शन मध्ये असं झालंय. हिने त्याला फोन केला बरं का. ज्या वेळेला तो व्यक्ती म्हणजे मी घरी बोलवलं होतं तिला की काही केस माझ्याकडे आली होती, त्या केस निमित्त जायचं होतं त्यावेळेला, कारण आम्ही सोबत कामं करतो त्यामुळं मी त्यांना बोलले की मला त्या पोलीस स्टेशनला जायचंय, त्यांचंही काम तिकडे होतं, त्यांना म्हटलं मग आम्हालाही घेऊन चला. गेलो आम्ही, आरतीताई साठे आमच्या सोबत होत्या. आरतीताई साठे मला बोलल्या, ताई मला जॉईंट करायला येऊ, मी सांगते. त्या तर इतक्या चिडलेल्या आहेत ना आरतीताई की अशा घाणींना तुम्ही घरात का घेताय, काय संबंध ताई, याच्यानंतर कुठल्याच बाईला तुम्ही घरात घ्यायचं नाही. इतक्या ओरडल्या आरतीताईनं मला की अशा घाणींना घरात घ्यायचं नाही, आपल्या घरात घालून घ्यायचं, आपलं खाऊ पिऊ घालायचं आणि ज्यांची अवकात नाहीये, ज्यांची लायकी नाहीये अशा बायकांना तुम्ही घाल. अक्षरशः तुम्हाला सांगते, मला सांगायचं नव्हतं पण तुम्हाला एक आणखी एक सांगते मी, मला अशा लिंबू मिरच्यांनी फरक नाही पडत. माझ्या घरामध्ये लिंबू सापडलं मला बरं का, माझ्या साड्यांमध्ये कोचलेलं, माझ्या घरात त्या व्यक्ती व्यतिरिक्त कुणी, त्या महिले व्यतिरिक्त माझ्या घरात कुणीच आलं नाही, माझ्या घरात कुणी असं कांड करणार सुद्धा नाही. लिंबू त्याच्यामध्ये हळद मिरची ते काय भरलेलं लाल, त्याला टाचना टोचलेल्या काळी बाहुली माझ्या घरात सापडली. काय फरक पडणार आहे मला हे टाकण्यासाठी तू माझ्या घरात आली होती का? बरं त्याने मला फरक काय पडणार? अगं माझ्या घरात एवढे मोठे स्वामी बसवलेत मी, नेमकी तू कुठल्या उद्देशाने माझ्या घरात आली होती? माझ्या घरात येण्याचा उद्देश काय तुझा? माझी तुझ्या तुझ्या सगळ्या रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, मी तुला एकदाही स्वतःहून ये म्हटलेलं नाही. तू स्वतः मला बोलली मला तुझ्या घरी चार दिवसासाठी यायचं, म्हणून मी तुला म्हटलं चल हरकत नाही, चल जाऊ दे, इच्छा नसताना, कारण विश्वासच कुणावर राहिलेला नाही. आणि या माध्यमातून एक हात जोडून विनंती आहे माझी, सोशल मीडिया जेवढ्या महिला चालवत असतील त्यांना या सोशल मीडियाच्या महिलांच्या नादी लागू नका.
ओळख नाही तुमची, फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून झाली, तेवढ्यापुरतीच राहू द्या, घरापर्यंत त्यांना आणू नका. घरापर्यंत कुठलीही महिला येऊ देऊ नका, लक्षात घ्या. फार विचित्र बायका आहेत या, यांच्या डोक्यात काय शिजतंय आणि पोटात काय पिकतंय यांचं यांनाच माहिती. ह्यांना काय साध्य करायचं आहे हे यांचं यांनाच माहिती. की ज्या वेळेला याला कात्रजला केस झाली त्यावेळेला काय झालं की ती केस व्हायच्या अगोदर पण म्हणजे व्ह्यूजसाठी जीव चालला होता की मी बोलते आणि मी बोलणार त्या विषयामध्ये. कात्रजचा विषय सगळ्यांना माहिती आहे. आणि मला माझ्याकडे ते सगळे ग्रुप आहे. मी दररोज थोडं थोडं, दररोज मी एक लाईव्ह घेणार आहे आता, बरं का, दररोज मी एक लाईव्ह घेणार आहे हे दाखवण्यासाठी की किती एखादी व्यक्ती चुकीची असू शकते स्वतः आणि आपण चुकीचं आहोत, आपण प्रसिद्धीसाठी हपापलेलो आहोत, आपल्याला कुत्रही ओळखत नाही ना, गुण आपल्यामध्ये चांगले आहेत ना, आपण कुठल्या गोष्टी कुणाच्या तरी भल्यासाठी करत आहे ना, घरचे इज्जत देत आहे ना, पोटची लेकरं इज्जत देत आहे. मग समाजामध्ये वातावरण दूषित कसं करायचं, गढूळ कसं करायचं, कुणाच्या तरी घरी जाऊन त्याला कसं लुटायचं आणि नाही लुटता आलं ते त्याच्या घरी जाऊन त्याला लुटायचं, त्याच्या नावाखाली लोकांना लुटायचं आणि नाही लुटता आलं तर मग त्याला कसं बदनाम करायचं. हे काही लोक आहेत. तिचं नाव घेणारच नाही, तिने कितीही आकांत टाहू करू दे, लोकांना माहिती आहे. आता काहींचं म्हणणं होतं नाही ताई तुम्ही याच्यावर उत्तर द्याच म्हणून देतीये. तर पहिला तिने जो काय माझ्यावर लावलाय ना आरोप, चाकणचे जे व्यक्ती आहेत त्यांच्याबद्दल की मी तिला सांगितलं त्यांनी मला मारलं वगैरे नाही का, तर संगीता वानखेडेला मारणारा पैदा नाही झाला अजून, ठीक आहे. मला जर ती व्यक्ती मारते तर म्हणजे आमचे संबंध काय पहिलं ते ऐकवते मी, की ती म्हणती ना तिनं माझ्यावर काय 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 ते लावलंय, तर कुठल्या माध्यमातून आम्ही जोडलेलो आहेत, आमचं काम काय आहे, एक एक दोन रेकॉर्डिंग मी तुम्हाला ऐकवते बघा.